नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आपल्या Zen आंब्याच्या बागेमध्ये. बघा, हा आज एक वर्षाचे आंब्याचे प्लांटेशन आहे आणि एका वर्षामध्येच आपल्याला आंब्याला आंबे आलेले दिसत आहे. तसेच नवीन मोहर पण आलेला आहे. म्हणजे ही बारमाही व्हरायटी, बारमाही उत्पन्न देणारे हा Zen amba दिसायला केशर आंब्यासारखा आणि खायला जी टेस्ट आहे ही हापूस आंब्याची. आज पहिल्याच वर्षी आपण ह्या बागेवरती आपल्या फळ पकडला आहे आणि खूप सुंदर पद्धतीने इथे आंबा हा येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी वरदान आहे की हा जो ऑड सीझनला आंबा आपल्याला खायला मिळणार आहे आणि तसेच मार्केटला पण विकायला जातोय. म्हणजेच एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये हा आंबा मार्केटमध्ये 100% धुमाकूळ घालणार आणि लाखो रुपये उत्पन्न शेतकऱ्याला ह्या माध्यमातून भेटणार आहे. खूप अशी गोड चव असलेली आणि टिकवण क्षमता असलेली. आज दिनांक आहे आपली 18 ऑगस्ट, पाऊस चालू आहे, पण झाडं इतके सुंदर पद्धतीने त्यावरती आंबे आपल्याला दिसत आहे. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आंबा इतका सुंदर पद्धतीने सेट होणं म्हणजे ही नक्कीच एक जादू आहे. आणि इतक्या छोट्या छोट्या झाडांवरती, एकच वर्षाच्या झाडांवरती, रोपट्यावरती आपल्याला हा आंबा बघायला मिळतो आहे. आणि ह्या आंब्याचं वैशिष्ट्य आहे की हा केशर आंबा आहे, खायला हापूस आंब्याची टेस्ट आणि हा बॉन्साय टेक्निकने म्हणजे हा 4 ते 7 फूट याच्यापेक्षा जास्त उंच होत नाही. आणि हा आंबा जो आहे हा 200 ग्रॅमपासून तर 450 ग्रॅमपर्यंत बनतो. आणि आपण हा आंबा मार्केटमध्ये आज हजारो रुपये किलोने विकल्या जाणार आणि त्याचे काही लाखो रुपये उत्पन्न आपण शेतकरी घेऊ शकतो. आज ऑगस्ट महिन्यामध्ये एवढ्या ताकदीने आंब्यावरती आंबे आहे आणि लगेच वरती मोहर पण आलेला आहे, म्हणजे लगेच तुम्हाला आंब्याला आंबे येणार. आणि ह्या माध्यमातून आपण दिवाळीच्या वेळेस पण आंबे खाऊ शकतो.
असं सुंदर पद्धतीने हा आपला जापानी Zen amba जो बॉन्साय टेक्निकने आपण वाढवला आहे.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग.